नमस्कार, मी Sushama chame. तर मी आज तुम्हाला शेंगदाणे आणि तिळाची पोळी करून दाखवणार आहे. थंडीमध्ये ती खूप गुणकारी आणि फायदेशीर ठरणार आहे. तर ती कशी बनवतात ती मी तुम्हाला दाखवणार आहे. चला मग रेसिपीकडे वळू.
तर ही पोळी अगदी गुणकारिक आहे. थंडीमध्ये आवर्जून खाल्ली जावी म्हणून मी ही केली आहे. तर त्याचसोबत आमटी, तूप, दूध आणि ही तीळ आणि शेंगदाणा पोळी बनवली आहे. अगदी खरपूस भाजून घेतली आहे. तुपाची धार टाकून खाण्यासाठी अगदी चविष्ट आणि पटकन होणारी ही रेसिपी आहे. आठवड्यातून एकदा तरी मुलांना काहीतरी वेगळं खावंशी वाटतं, तर काय बनवणार आणि पटकन होण्यासाठी ही थोडेसे शेंगदाणे आणि तीळ घेतले, थोडेसे भाजून काढले, भाजून घेतले होते. व्हिडिओ काढ माझा जेव्हा बेत ठरला तेव्हा मुलं नव्हती घरात, तर एकटीनेच हा व्हिडिओ काढला आहे. जसा आला तसा बघा. अगदी सोपी ही रेसिपी आहे. मनात आलं तर पटकन लगेच बनवू शकते आणि गोड मस्त हा खाण्यासाठी पदार्थ थंडीमध्ये. तर तीळ शेंगदाणे भाजून घेतले, थंड केले, गूळ खिसून घेतला होता तो घालून मिक्स केला, दाखवायला विसरली मी व्हिडिओमध्ये. आणि थोडीशी इलायची पावडर घातली, नाही घातली तरी काही हरकत नाही, खूप स्वादिष्ट लागतात ह्या पोळ्या. तर असा गोळा आपण पुरणपोळीचा कसा मळतो सॉरी भरतो त्याचप्रमाणे असा भरला, तेवढंच प्रमाणात पीठ आणि तेवढ्याच प्रमाणात आतलं सारण अगदी कडेपर्यंत गेलं आहे, बघू शकताय तुम्ही. तव्याला थोडंसं तेल लावलं आणि छान असं दोन्ही साईडला खरपूस तेल तूप आपल्या आवडीप्रमाणे लावून आपण भाजून घेऊया. अगदी दहा पंधरा मिनिटात म्हटलं तरी चालेल, पटकन होणारी ही अशी पोळी. पुरणपोळी म्हटलं की किती घाट घालायला लागतो, शिजवायचं, वाटायचं, पुरणपात्रातून वाटणं, तर तसं न करता अगदी ह्या पद्धतीने आपण थोडीशी वेगळी पोळी म्हणजे तीळपोळी, शेंगदाणा नुसतं शेंगदाण्याची पण खाऊशी नाही वाटणार, तर दोन्ही मिक्स करून असं मस्त आमटी भात लिंबू पोळी, जसं पुरणपोळीचा बेत असतो त्याचप्रमाणे हा तीळगोळी पोळी, तीळ सॉरी तीळ गुळ पोळी, शेंगदाणा गुळ पोळी काही नाव देऊ शकतो. बोलण्यात थोडी मिस्टेक झाली, सॉरी, माफ करा. तर ही बघा अशी दोन्ही साईडला मस्त खरपूस अशी भाजून घेतली आहे. सारण अगदी कडेपर्यंत गेलं आहे. तर आमच्या घरात सगळ्यांना अगदी आवडीची पोळी आहे ही, म्हणून आठवड्यातून एकदा काहीतरी वेगळं बनवतोच, मग तीच रेसिपीसाठी व्हिडिओ बनवते. तर हे असं माझं डिश तयार झाली आहे.
तिळगुळ पोळीची. तर तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीने करून बघा आणि दोन दी दोन तीन दिवस आरामात टिकते ही. थंड गरमपेक्षा तर थंड खूप छान लागते खायला. आणि काही दूध वगैरे काही घ्यायची गरज नाही, नुसती खाल्ली तरी काही हरकत नाही. अगदी आपण जसा लाडू खातो त्याचप्रमाणे ही लागणार आहे खाण्यासाठी. तर तुम्ही पण ह्याच पद्धतीने करून बघा. घाई गडबडीच्या वेळेत ही पटकन बनणारी रेसिपी आहे. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.